नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, विधानसभेच्या आमदारांकडून राज्यसभेचे सदस्य निवडले जात असतात दर 2 वर्षांनी आणि महाराष्ट्रातले जे 6 सदस्य निवृत्त होणार होते त्यांच्या जागा भरण्यासाठी सगळ्या पक्षांकडून जितक्या अपेक्षित जागा होत्या तितकेच अर्ज आल्यामुळे प्रत्यक्ष मतदानाची वेळ येणार नाही आहे. अर्थात कोण कोण उमेदवार होतील, काय काय ह्याच्या कंड्या कशा पिकवल्या गेल्या हे तुम्हाला माहिती आहे, मी आता त्याच्यावर परत बोलत नाही. पण त्यामधून महाराष्ट्रातले जे काय भाजपचे खासदार निवृत्त झाले राज्यसभेचे, त्यामध्ये एक MSME या मंत्रालयाचे मंत्री असलेले नारायण राणे हे सुद्धा निवृत्त झाले आणि त्यामुळेच आता त्यांच्या मंत्रिपदाचं काय, त्यांचा पत्ता कापला गेला वगैरे वगैरे बातम्या आलेल्या आहेत. पण अशा बातम्या देताना काही गोष्टी समजून घ्याव्या लागतात की अशा बातम्यांमध्ये काही संकेत असतात. महाराष्ट्रामध्ये ते गोपचंडे, मेधा कुलकर्णी आणि काल परवा भाजपत आलेले अशोक चव्हाण या तिघांना उमेदवारी देण्यात आली. काल परवाच एकनाथ शिंदे यांच्या पक्षात आलेले मिलिंद देवरा यांना त्यांच्या गटातर्फे म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून उमेदवारी मिळाली. प्रफुल्ल पटेल यांचे 4 वर्ष शिल्लक असताना राजीनामा देऊन त्यांनी परत एकदा राज्यसभा लढवली आणि त्यांना मिळालेली आहे. राहिलेली एक जागा खरोखरच काँग्रेस जिंकू शकेल का यावर चर्चा चालू होती, पण 7वा उमेदवारच उभा राहिला नाही आणि त्यामुळे चंद्रकांत हांडोरेसुद्धा विजयी झालेले. पण मुद्दा असा आहे की नारायण राणे यांच्यासारख्या केंद्रातल्या मंत्र्याला मंत्री असताना राज्यसभा तिकीट नाकारून भाजपने नेमका काय संकेत दिलाय, काय सिग्नल दिलाय? मला असं वाटतं की वरकरणी भाजपने नारायण राणे यांचं तिकीट कापलं असं दिसतंय, पण त्याचा अर्थ असा की नारायण राणे यांना रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे बोलघेवडे खासदार विनायक राऊत यांच्या विरोधात उमेदवार म्हणून उभं करण्याचा सिग्नल भाजपने यातून दिलेला आहे. नारायण राणे हे प्रामुख्याने कोकणचे नेते मानले जातात. शिवसेनेत त्यांनी बंड उभं करण्यापूर्वी कोकणचाच नेता ही त्यांची ओळख होती.
त्यांनी काँग्रेसमध्ये गेल्यानंतर आपल्या मुलासाठी तिकीट मिळवलं आणि 2009मध्ये निलेश राणे हे त्याच मतदारसंघातून निवडून आले जो नव्याने तयार झाला होता, सिंधुदुर्ग रत्नागिरी. 2014मध्ये तिथून नरेंद्र मोदींच्या लाटेमध्ये विनायक राऊत हे खासदार झाले. 2019मध्ये सुद्धा नरेंद्र मोदींच्या लाटेत विनायक राऊत परत एकदा लोकसभेवर निवडून गेले आणि त्यानंतर नारायण राणे भाजपत आले. विनायक राऊत यांचं कर्तृत्व किती हे बघायला गेलं तर ते पराभूत होणारे निश्चित आहे, पण ती जागा शिवसेना भाजप युतीच्या वाटपामध्ये नेहमी शिवसेनेकडे राहिलेली आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग असो किंवा रायगडचा मतदारसंघ असो, अनंत गीते आणि दक्षिणेच्या ह्या दोन जागा जिथून सुरेश प्रभू निवडून आले अशा जागी शिवसेनेच्या जागा होत्या. पण ज्या प्रकारे नारायण राणे यांना राज्यसभेची उमेदवारी नाकारण्यात आली किंवा तिकीट कापलं, याचा अर्थ सरळ आहे की नारायण राणेंना भाजपने नाराज केलं का, तर मी तसं मानत नाही. नाराज झालेले नारायण राणे अगदी उशिरा कधीतरी धूर्तपणे प्रतिक्रिया देतील असं बिलकुल नाही आहे. नारायण राणे हे तात्काळ व्यक्त होणारे नेता आहेत, हार्डकोर ओरिजिनल शिवसैनिक आहेत. आणि लक्षात घ्या, नारायण राणेंना जेव्हा राज्यसभेची उमेदवारी नाकारली गेली आहे याचा अर्थच त्यांना लोकसभेची उमेदवारी भाजपकडून दिली गेली आहे. म्हणजेच एकनाथ शिंदे आणि भाजप यांच्यात जे लोकसभेच्या दृष्टीने जागा वाटप झालेलं आहे त्या जागा वाटपामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग ही शिवसेनेची पारंपरिक जागा भाजपला देण्यात आली असा त्याचा एक अर्थ आहे. कारण तिथून नारायण राणेंनी निवडणूक लढवावी, कारण सिंधुदुर्ग रत्नागिरी हा नारायण राणेची सगळ्यात मोठी कर्मभूमी आहे, म्हणून त्यांच्या पुण्याईवरच त्यांचा मुलगा लोकसभेत निवडून गेला.
त्यापूर्वीचेही सुरेश प्रभू वगैरे यांना नारायण राणे निवडून आणत होते. त्यामुळे भाजपविरुद्ध, सॉरी, उद्धव ठाकरेंच्या विरुद्ध आणि ठाकरेंच्या शिल्लक सेनेच्या विरुद्ध तगडा उमेदवार द्यायचा तर तो नारायण राणे यांच्यासारखा वजनदार असला पाहिजे. म्हणूनच त्यांना राज्यसभेपासून बाजूला काढण्यात आलंय. म्हणजेच नारायण राणे हे लोकसभेला उभे राहणारे भाजपचे उमेदवार आहेत हे आपण आत्तापासून गृहीत धरायला हरकत नाही. आणि ज्या प्रकारे महाविकास आघाडी किंवा इंडी आघाडी यांच्या जागा वाटपाची फक्त 6 महिने चर्चा चालू आहे, तशी चर्चा महायुती किंवा भाजपच्या NDAबद्दल झालेली नसली तरी पडद्याआड जी सूत्र हलवली जातात त्याचे तुम्हाला संकेत मिळत असतात आणि ते संकेत बघायचे असतील आणि समजून घ्यायचे असतील तर नारायण राणेंना राज्यसभा नाकारण्याचा अर्थ साधा सरळ असा आहे की नारायण राणेंना रत्नागिरी सिंधुदुर्गमधून भाजप उभा करणार आहे. तेवढ्यासाठी पक्ष वगैरे बदलण्याची गरज नाही आहे. आणि आपण राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी लढतोय हे एकनाथ शिंदेना सुद्धा माहिती आहे. त्यामुळे गेल्या वेळेला एवढ्या लढवल्या, आता एवढ्याच पाहिजेत असले हट्ट एकनाथ शिंदे करणार नाहीत की अजितदादा करणार नाहीत. माझा अंदाज असा आहे की पडद्याआड झालेल्या बैठकांमधून महाराष्ट्रातल्या 48 जागांचं महायुतीतलं वाटप पूर्ण झालेलं आहे आणि त्या वाटपामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा ही भाजपला शिंदे यांच्या शिवसेनेने दिलेली आहे आणि तीच एक दिली असं मला वाटत नाही. मी तर म्हणेन की दक्षिण मुंबई जी गेल्या 3 निवडणुकांमध्ये शिवसेनेकडे होती, मोहन रावले पराभूत झाले होते, मिलिंद देवरा जिंकले होते, नंतर गेल्या 2 निवडणुकीत अरविंद सावंत तिथून शिवसेनेचे निवडून आले, पण तेव्हा ते भाजप सपोर्टेड होते. आज ती जागा शिंदे शिवसेनेकडून भाजपला मिळाली आहे आणि म्हणूनच तिथून जे उमेदवार म्हणून लढून दोनदा पराभूत झाले किंवा दोनदा निवडून आले ते मिलिंद देवरा हे एकनाथ शिंदेकडे आले आणि राज्यसभेवर गेले. याचा अर्थच भाजपला दक्षिण मुंबईमध्ये अरविंद सावंत यांच्याविरुद्ध निवडणूक लढवायची आहे. म्हणजे आजच्या घडीला मी एक तुम्हाला ठामपणे सांगू शकतो की सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि दक्षिण मुंबई हे परंपरेने शिवसेनेकडे असलेले लोकसभेचे मतदारसंघ महायुतीच्या लोकसभा निवडणुकीत भाजपकडे आलेले आहेत किंवा भाजपला शिंदे यांनी सोपवलेले आहेत. हां, त्याच्या बदल्यात इतर कुठेतरी शिवसेनेला पाहिजे त्या मतदारसंघांची अदलाबदल होऊ शकते किंवा आपण पूर्वीसारखं 23 जागा 22 जागा लोकसभेच्या लढवण्याच्या परिस्थितीत आज नाही. या वास्तवाचं भान ठेवून एकनाथ शिंदे यांनी 20-22 जागांपेक्षा 8-10 जागा लढवून सुद्धा लोकसभेत आपला पक्ष चांगला दिसावा या दृष्टीने केलेलं ती खेळी असू शकते. पण राणे यांचं तिकीट कापलं म्हणून जे नाचणारे आहेत त्यांनी एक लक्षात ठेवावं, भाजपने नारायण राणे यांना राज्यसभेची उमेदवारी नाकारणं म्हणजे सिंधुदुर्ग रत्नागिरीमधून नारायण राणे खुद्द, दस्तूर खुद्द यांना उमेदवारी निश्चित झालेली आहे, निश्चित झालेली. आणि मग त्याला भास्कर जाधव या सर्वात लढवय्या उद्धव ठाकरे निष्ठ आमदारांची जागा असलेल्या चिपळूणमध्ये येऊन, गुहागरमध्ये येऊन नारायण राणेंच्या सुपुत्राने आव्हान देण्याची घटना घडली, ती त्याच्याशी जोडून घ्या. मग तुम्हाला कळेल की मी कशाच्या आधारावर सिंधुदुर्ग रत्नागिरीत नारायण राणे भाजपचे उमेदवार असणार, एकनाथ शिंदे सपोर्टेड असणार, हे कशाच्या बळावर म्हणतोय ते तुमच्या लक्षात येईल. ज्या प्रकारे सिंधुदुर्ग रत्नागिरी या लोकसभा मतदारसंघाचा भाग असलेल्या चिपळूण गुहागरमध्ये शुक्रवारी भास्कर जाधव यांचे समर्थक आणि निलेश राणे यांचे समर्थक यांच्यामध्ये धुमश्चक्री झाली, अशी कधी यापूर्वी झालेली नव्हती आणि भाजपच्या वतीने अशी धुमश्चक्री कधी झाली नव्हती. ते लक्षात घेतलं तर चित्र स्पष्ट होतं की उद्धव ठाकरे यांचा जो बालेकिल्ला म्हणून आजपर्यंत कोकण मानला गेला तो ढासळून टाकण्याची जबाबदारी एकनाथ शिंदे आणि भाजप यांनी नारायण राणे यांच्यावर सोपवली आहे आणि त्यासाठीच राज्यसभेत परत एक जागा निकालानंतर राजीनामा देण्यापेक्षा आत्ताच राज्यसभेपासून दूर ठेवले नारायण राणेंना आणि लोकसभेच्या तयारीला लागा हे सांगितलेलं आहे. आणि ते तयारीला लागल्याची खूण कुठली असेल तर निलेश राणे यांनी सर्वात पहिलं आव्हान भास्कर जाधव यांच्या चिपळूण गुहागर मतदारसंघात येऊन दिलेलं आहे. हे संकेत असतात मित्रांनो, बातम्या समजून घ्यायच्या असतात तेव्हा कोणी तुम्हाला ती बातमी सांगत नाही, त्या बातमीमध्ये अनेक सिग्नल, संकेत दडलेले असतात. राज्यसभा निवडणुकीची उमेदवार भरण्याची तारीख संपली आणि विनाविलंब निलेश राणे हे भास्कर जाधव <coughs> यांच्या मतदारसंघामध्ये आव्हान सभा घ्यायला येतात आणि त्याच्या मिरच्या भास्कर जाधव यांना इतक्या झोंबल्या की पार हाणामारी, दगडफेकीपर्यंत पाळी आली. याचा अर्थ येऊ घातलेल्या संकटाची उबाठा शिवसेनेला जाणीव झालेली आहे, जाणीव झालेली आहे. लक्षात घ्या मित्रांनो, उदय सामंत, दीपक केसरकर ऑलरेडी गेलेले आहेत, उरलेत राजन साळवी आणि भास्कर जाधव. त्यापैकी राजन साळवी हे आक्रमक किंवा अंगावर जाणारे नाहीत, पण भास्कर जाधव आहेत. म्हणून निलेश राणे यांनी सुरुवात कुठून केली बघा. आपल्या पित्याच्या लोकसभा निवडणुकीचा नारळ गुहागरमध्ये फोडायलाच निलेश राणे आलेले होते. त्यामुळे नारायण राणेंना राज्यसभेत तिकीट कापलं तर डोकेदुखी उद्धव ठाकरेंना करायची, हे त्यातलं सरळ सरळ समोर आलेलं सत्य आणि सार आहे. मजेशीर गोष्टी असतात मित्रांनो. आणि म्हणून राणे यांना राज्यसभेची मुदत संपल्यानंतर मुदतवाढ मिळाली नाही तर का मिळालं नाही हे समजून घेण्यासाठी हे सगळे संदर्भ एकमेकाशी जोडावे आणि जुळवावे लागतात. एक गोष्ट सरळ आहे की नारायण राणेसारखा उमेदवार आणि त्यांची दोन्ही आक्रमक मुलं कोकणामध्ये जेव्हा प्रचाराचा धमाल करायला लागतील तेव्हा उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांना कोकणात सुखासुखी फिरणं सोपं होणार नाही, सोपं होणार नाही. विनायक राऊत वगैरे ठीक आहे, सोडून द्या.
पण उद्धव ठाकरे यांच्यासाठी ते मोठं आव्हान असेल. आणि तेवढंच नाही तर त्याच्या जोडीला दक्षिण मुंबईची जागा ही भाजप लढवणार, म्हणजेच उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलेले जे खासदार आहेत, विनायक राऊत असो, राजन विचारे असो, अरविंद सावंत असो, हे जे ठामपणे उभे राहिलेले 4-5 खासदार आहेत त्यांच्या विरुद्ध भाजपची काय रणनीती आहे ती आता हळूहळू समोर येते, हळूहळू समोर येते. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाला दणका द्यायचा असेल तर येणाऱ्या पहिल्या निवडणुकीमध्ये लोकसभेत जे 5 खासदार उद्धव ठाकरे यांच्याकडे शिल्लक आहेत ते त्या जागा भाजपला सोपवण्याची तयारी एकनाथ शिंदे यांनी केल्याचा हा सिग्नल आहे. ठाण्याबद्दल तीच चर्चा चालू आहे, किती जागा भाजपला. दक्षिण मुंबईत एकनाथ शिंदेकडे लढवू शकणारा जो उमेदवार आहे त्याला राज्यसभेत पाठवले आणि रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये नारायण राणे यांना राज्यसभेतून बाजूला काढले, मुदतवाढ दिलेली नाही. याचा अर्थ सरळ असा आहे मित्रांनो की आत्ता भाजपसमोर लोकसभा हे टार्गेट आहे आणि लोकसभेमध्ये जे लोक एकनाथ शिंदेबरोबर आलेले आहेत ते एकनाथ शिंदेच्याच बरोबर मोदी निष्ठसुद्धा आहेत, त्यांना विचलित करायचं नाही. पण उद्धव ठाकरे यांच्याकडे उरलेले जे लोकसभेचे खासदार आहेत त्यांना एक एक टिपून पुढच्या निवडणुकीत सत्तेत येऊ द्यायचं नाही, विजयी होऊ द्यायचं नाही. एक वेळ चंद्रकांत खैरे किंवा आनंद जे कोणी असतील, अनंत गीते यांची गोष्ट सोडून द्या, पण जे निवडणुकीत लोकसभेत आत्ता होते आणि उद्धव ठाकरे यांच्याबरोबर राहिले त्या 5 जागा, जे 5 खासदार उद्धव ठाकरेंबरोबर निष्ठा दाखवणारे त्यांना त्यांच्या मतदारसंघामध्ये पराभूत करणं हे महायुतीचं सगळ्यात मोठं उद्दिष्ट आहे. आणि त्यात एकमेकाला जागा द्याव्या लागल्या तरीही कुठल्याही वादग्रस्त चर्चेशिवाय ते जागा वाटप होताना मिळणारा हा सिग्नल आहे.
महाआघाडीमध्ये किंवा इंडी आघाडीमध्ये एकेका जागेसाठी वाद चालू असताना एकनाथ शिंदे यांच्याकडून ठाणे, दक्षिण मुंबई आणि सिंधुदुर्ग या तीन जागा भाजपला सोडल्या जात असतील तर याची तयारी किती बैठकांमधून परस्पर समझोत्यातून झालेली असेल याची कल्पना करा. आणि त्यामुळे नारायण राणे यांना राज्यसभेत मुदतवाढ मिळाली नाही तर ती नारायण राणे यांची डोकेदुखी नाही, नारायण राणेंचा अपमान नाही, ती उद्धव ठाकरे यांच्यासाठी लोकसभा निवडणुकीत येऊ घातलेली सगळ्यात मोठी डोकेदुखी आहे. विचार करा मित्रांनो, मी आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.